प्रसन्न.
आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरच्या प्रेक्षक सावचित दबा डावीला सुंदर गाडी पळते सोन्या आणि टिटवीची गाडी. इकडे देखील सुंदर गाडी पळते महबूब.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे बघा.
कोणादार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी महबूब आणि तिकडे टिटवे मैदानाच्या आतमध्ये
सुंदर गाडी पाहिली.
शर्यतीमध्ये उंची साईडचे. धन्यवाद.
नंदरा शेठ मुंगाजी वोवले पनवेलकर पाहिले, याच्या सोबत पाहिले राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, दीपक शेठ पाटील शिरले उरणकर. म्हातारा झाला मात्र अजून तोच रागे तीच धमाके दाखवून दिला मैदानाच्या आतमध्ये.
आणि बिंजोरचे गोलाचे मानकरी श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव.